dahi vada म्हटलं की कापसासारखं मऊ, लुसलुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारा असा. त्यावरती वरून छान असं गोड दही, मग चिंचेची आंबट गोड चटणी, वर थोडीशी तिखट अशी पुदिन्याची चटणी, त्यानंतर कोथिंबीर, थोडासा चाट मसाला. वा, काय भारी चव लागते, एक नंबर, मस्त.
नमस्कार, Sonali'sKitchen आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त आणि तोंडात टाकतात विरघळणारा असा मऊ लुसलुशीत असा dahi vada पाहणार आहोत. तरी या रेसिपीमध्ये म्हणजे या व्हिडिओमध्ये मी खास अशा टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही बनवलेला जो dahi vada आहे ते सुद्धा अचूक प्रमाणातच येणार, एवढी मात्र 100% गॅरंटी आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला आता फार वेळ कशाला घालवायचा, सुरुवात करूया.
dahi vade बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी उडदाची डाळ घेतली आहे. त्यानंतर मी इथे 2 चमचे म्हणजे जो आपला पोहे खायचा चमचा असतो की नाही, त्याने मी 2 चमचे मुगाची डाळ घेतली. त्याच्यामुळे काय होतं, याची जी चव आहे ना या वड्याची, ती मस्त लागते. त्यानंतर आपण हे भिजवून घ्यायचे, म्हणजे एका भांड्यामध्ये मी उडदाची डाळ घेतली, ती अगोदर स्वच्छ धुवून घेणार आहे. हे पहा, 1-2 पाण्याने छान अशी धुवून घ्यायचे, थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला 5 ते 6 तासासाठी किंवा वेळ असेल तर रात्रभर तुम्ही भिजत घातली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर 2 चमचे आपण मुगाची डाळ घेतली होती, ती सुद्धा यामध्ये घालणार आहे. स्वच्छ धुवून एका भांड्यामध्ये घालू, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि 1-2 पाण्याने धुवून झाल्याच्या नंतर पुन्हा तिच्यामध्ये सुद्धा थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ती सुद्धा आपल्याला भिजत घालायची आहे. हे पहा, मी इथे दोन्ही सुद्धा डाळी रात्रभर भिजवून घेतलेल्या आहेत. हे पहा, मस्त रात्रभर ठेवली म्हणजे कसं छान असं भिजल्या सुद्धा जातात. कमीत कमी 5-6 तास तरी ठेवायचं. हे पहा, हाताने छान अशी तुटली जाते बोटाने, म्हणजे छान भिजलेल्या आहेत. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, ह्या ज्या डाळी आहेत ना त्या वाटून घ्यायच्यात. त्यानंतर मी पहिल्यांदा काय घेणार आहे, उडदाची डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घेणार आहे. पण लक्षात ठेवायचं आहे, पाणी आपल्याला जास्त वापरायचं नाही आहे, शक्य होईल तेवढं आपल्याला कमीच पाणी इथे वापरायचं आहे. हे पहा, या पद्धतीने जेवढं बसेल तेवढं, आता मिक्सरचं भांडं मोठं आहे त्यामुळे मी जेवढी बसेल तेवढी डाळ यामध्ये घेते आणि त्यानंतर यामध्ये थोडं थोडं करूनच पाणी ॲड करायचं आहे. फार पाणी ॲड करायचं नाही, नाहीतर पीठ काय होतं, पातळ होतं, त्यामुळे नंतर ते वाटलं म्हणजे भजी त्याचे नीट येणार नाही, वडे आपण ज्यावेळेस करतो की नाही ते व्यवस्थित येणार नाहीत. त्यानंतर मला असं वाटलं की हे नंतर थोडंसं अजून फिरवून घेतल्याच्या नंतर अजून थोडंसं पाणी लागेल, म्हणून थोडंसं 2-3 चमचे पाणी एक्स्ट्रा घातलंय आणि पुन्हा एकदा असं फिरवून घेतलंय. मस्त आपल्याला हे जे बॅटर आहे एकदम बारीक करायचं आहे, एकदम असं दाणेदार ठेवायचं नाही, एकदम फाईन पेस्ट करायची याची. हे पहा, आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊ, म्हणजे आपल्याला फेटता येईल असं भांडं घ्यायचं आहे. खोलगट घेतलं थोडंसं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर उरलेली जी काही डाळ आहे उडदाची ती सुद्धा आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहे. आणि त्यानंतर मी यामध्ये जी 2 चमचे डाळ होती मूग डाळ ती सुद्धा यामध्येच मी वाटून घेणार आहे सोबतच. हे पहा, त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. त्यानंतर जिरे घालूयात, म्हणजे मी जवळपास एक अर्धा चमचा जिरे घातले, 1 ते 1.5 आपण मिरची घालूयात. इथं थोडंसं पाणी घालू, थोडं म्हणजे एकदम कमी पाणी घालायचं आहे. आणि हे पहा, मस्त वाटलं गेलेलं आहे या पद्धतीने तुम्ही पाहू शकता. त्यानंतर हे सुद्धा आपण काढून घ्यायचं त्या भांड्यामध्ये या पद्धतीने. त्यानंतर आपल्याला हे जे मिश्रण आहे ते असं छान असं फेटून घ्यायचं आहे. वाटलेली डाळ शक्यतो हाताने फेटायचे, म्हणजे हे छान फेटली जाते आणि आपले वडे छान हलके होतात. हे पहा, हे जे वड्यांचं पीठ आहे हे तयार झालंय. म्हणजे कसं समजायचं, म्हणजे आपली डाळ चांगली फेटली गेलेली आहे कसं समजायचं, पाण्यामध्ये हे थोडंसं पीठ घालायचं, वर आलं की समजायचं छान फेटली गेलेली आहे. त्यानंतर तेलामध्ये ज्यावेळेस आपण वडे सोडतो त्यावेळेस प्रत्येक वेळी काय पाण्याचा हात घ्यायचा आणि मग एका वेळी 1 किंवा 2 वडे तुम्ही सोडू शकता, म्हणजे छान गोल गरगरीत येतात. लगेचच पलटायचं नाही, आपोआपच वडे वरती येतात. हे पहा, आपल्याला हलक्या गोल्डन रंगावरती भाजायचेत आणि गॅसची जी फ्लेम आहे एकदम मंद ठेवायचे, म्हणजे कमी ठेवायचे, जेणेकरून वडा आतपर्यंत छान असा शिजला जातो. हे पहा, जास्त सोनेरी रंगावरती तळायचे नाहीयेत, हलकासा सोनेरी कलर आला की आपल्याला ह्याला काढून घ्यायचे. हे पहा, या रंगावरती आपल्याला भाजायचे, तेल पूर्णपणे आपल्याला निथळून घ्यायचे. हे पहा, या पद्धतीने छान असे आपले वडे तळले गेलेले आहेत, आतपर्यंत तळले गेलेत. हे पहा, या पद्धतीने आपण हे सगळे काढून घेणार आहे. आणि अशाच पद्धतीने आपण काय करणार आहे, बाकीचे जे काही वडे आहेत ते सुद्धा तळून घेणार आहे. हे पहा, त्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे सगळे जे वडे आहेत हे मी तळून घेतलेत. तुम्ही पाहू शकता तेल अजिबात घेतलेलं नाहीये, छान झालेत. आता काय करायचंय, गरम पाण्यामध्ये घालायचेत आपल्याला याला. त्यासाठी मी गरम पाणी घेतलंय, त्यामध्ये थोडंसं मीठ आणि हिंग घातलंय आणि त्यानंतर आपण हे वडे आहेत ते त्या पाण्यामध्ये भिजत घालणार आहे. पूर्ण हे पाणी गार होईपर्यंत, गरम पाणी आहे हे गार होईपर्यंत कमीत कमी 1 तास तरी, अर्धा ते 1 तास आपल्याला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण गोड दही करून घेऊयात.
त्यानंतर मी थोडं 400 ग्रॅम दही घेतलंय, त्यामध्ये 5-6 चमचे साखर घेतले, थोडंसं मीठ किंचितसं घ्यायचंय आणि यालासुद्धा छान असं आपल्याला फेटून घ्यायचं या पद्धतीने. हे पहा, साखर ही पूर्ण मिक्स झाली पाहिजे, अजिबात कण राहिले नाही पाहिजे. तुम्ही याऐवजी म्हणजे साखरेऐवजी पिठी साखर करून वापरली तरीसुद्धा चालेल. एकदम सॉफ्ट म्हणजे एकदम असं पातळसर असं दही तयार झालं पाहिजे, एकदम पातळ नाही. हे पहा, ही कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. गोड दहीसुद्धा आपल्या इथे तयार झालंय. आता आपण पुदिन्याची मस्त तिखटसर चटपटीत अशी चटणी बनवून घेऊयात. त्यासाठी कोथिंबीर भरपूर सारी घ्यायची, पुदिन्याची पानं, त्यानंतर इथे जेवढं तिखट हवंय, आता इथे मी आलं घेतलेलं आहे 1 इंच, तिखट हवंय म्हणजे मी एकच मिरची इथे वापरली आहे. थोडंसं जिरं घालूयात. त्यानंतर चटपटीत चटणी होण्यासाठी चाट मसाला तर लागेलच, म्हणून मी ते चाट मसाला घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे दही घालते, म्हणजे थोडक्यात मी 2 ते 3 चमचे इथे दही वापरलेलं आहे. त्यानंतर आपण थोडंसं पाणी यामध्ये घालूयात. चटणी ही जास्त पातळ करायची नाहीये, थोडीशी घट्टसर, म्हणजे एकदम घट्ट नाही, एकदम पातळ नाही, घट्टसर मीडियम आपल्याला ही मीडियम कन्सिस्टन्सीवरती आपल्याला ही चटणी करून घ्यायची आहे. हे तुम्ही पाहू शकता, आपली इथे चटणी तयार आहे. हे पहा, आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. मस्त अशी टेक्स्चरही छान आलेलं आहे, रंग तर सुरेख आलेला आहे. त्यानंतर इथे तयार झाले चटणी, त्यानंतर गोड दहीसुद्धा तयार झाले. आता जवळपास 1 तास झाला आणि हे आपली जी वडे आहेत हे सुद्धा छान असे भिजलेत, पाणी पूर्ण थंड झाले आणि मग आपण हे छान असे हाताने, हलक्या हाताने दाबायचे, फार दाबायचे नाहीत, नाहीतर काय होतं वडे फुटू शकतात. असे आपण हलक्या हाताने दाबायचे, हलकंसं पाणी निघालं की आपण काढून घ्यायचं. हे पहा या पद्धतीने. आता जवळपास इथे मी सगळ्या वड्यांमधलं जे पाणी आहे हे काढून घेतलेलं आहे. हलकंसं दाबायचं, फार दाबायचं नाही. त्यानंतर ठेला लागलाय आपला, म्हणजेच काय मस्त आपले इथे वडेसुद्धा तयार आहेत. त्यानंतर इथं गोड दहीसुद्धा तयार आहे. त्यानंतर इथे मस्त अशी चटणीसुद्धा तयार आहे जी आपण करून घेतली होती. हे पहा, मस्त हिरवीगार चटणी पुदिन्याची तयार आहे. त्यानंतर आपण इथे चिंच गुळाची चटणी याची रेसिपी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की चेक करा. त्यानंतर इथे लाल मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर, मस्त चाट मसाला आणि कोथिंबीर घेतलेली आहे. चला पटकन प्लेट सजवून घेऊयात बरं का. आता मस्त असे वडे, त्यानंतर त्याच्यावरती आपल्याला करून घेतलेलं जे काही गोड दही आहे ते यावरती घालू. वडे सजवले, त्यानंतर गोड दही यावरती घालायचे. त्यानंतर दही थोडंसं तुम्हाला जास्तच घालायचं आहे, त्याशिवाय दही वडे कसे होतील नाही का. आणि दही एक नंबर दह्याने टेस्ट लागते बरं का, त्यामुळे दही थोडंसं जास्त घाला. थोडीशी चटपटीत आंबट गोड चव येण्यासाठी थोडंसं चिंचगुळाचं पाणी, थोडंसं अजून तिखटपणा पुदिन्याचा मस्त फ्लेवर उतरण्यासाठी पुदिन्याची चटणी, त्यानंतर थोडंसं लाल तिखट चाट मसाला, त्यानंतर आपण यावरती अजून भारी दिसण्यासाठी कोथिंबीर घालूयात. मस्त अशी चटपटीत आपला जो हे पहा कोथिंबीर घातलेली आहे. त्यानंतर पटकन एक बाईट घ्यायचा आहे बरं.
तर मंडळी, इथे आपला मस्त मऊ लुसलुशीत असा dahi vada तयार आहे. मी तुम्हाला टेस्ट करून सांगते बरं का कसं झालेलं आहे. एक नंबर झालेला आहे. तुम्ही सुद्धा आपण व्हिडिओमध्ये ज्या ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या फॉलो करा. सेम असा चटपटीत आणि मस्त तोंडात टाकताच विरघळणारा असा मऊ लुसलुशीत dahi vada नक्कीच तयार होईल. तर मंडळी, अशाच आपल्या छान छान व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहे, त्या सुद्धा रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा बरं का कशा झालेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.